नमस्कार, बारामती लाईव्ह प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये लंकेवाडी या ठिकाणी आहेत. लंकेवाडी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यांचे पशु आयुक्त सर आलेले आहेत. चला तर आपण जाणून घेऊया, त्यांच्याशी आपण चर्चा करूया, त्यांचा परिचय घेऊया. सर, काय काय संदर्भात आपल्या गावाला त्यांनी भेट दौरा दिलेला आहे? सर, तुमचा परिचय द्या.
हो, नमस्कार. मी डॉक्टर हेमंत वसेकर. मी महाराष्ट्र राज्याचा पशुसंवर्धन आयुक्त आहे. आज आपल्या गावामध्ये येण्याचं विशेष प्रयोजन असं आहे की आपण पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये वंध्यत्व निवारण अभियान सुरू केलेलं आहे आणि आपण साधारणतः अजून 31 तारखेपर्यंतची मुदतवाढ पण केली आहे. आपण 19 तारखेपर्यंत घेणार होतो, परंतु आपण 30 तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण एक चळवळीच्या स्वरूपामध्ये सुरू केलेली आहे. यामधला मुख्य उद्देश असा आहे की हा जो सीझन आहे थंडीचा, या कालावधीमध्ये जनावरं जे आहेत म्हणजे गाय आणि म्हैस ही माझावर येण्याचा अधिक म्हणजे चांगला म्हणजे योग्य काळ आहे, हा सुस्थितीमधला काळ आहे. तर या कालावधीमध्ये आपण आमच्या डॉक्टरांच्या मार्फत प्रत्येक गावागावामध्ये आणि प्रत्येक पशुपालकापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे आणि जनावरांची तपासणी करायची आहे. त्याच्यामध्ये विशेषतः काय होतं की माझावर न येणे किंवा आलेला माज न समजणे, त्याच्यामुळे होतं असं की जनावरांचं जे लाईफ आहे म्हणजे त्यांचं आयुष्यमान आहे ते संपून जातं आणि मग योग्य वेळेस जर ती गाय फळली नाही तर आपोआपच वासरू व्हायला उशीर होणार आणि मग दुधाचं जे प्रमाण आहे उत्पादनाचं त्याच्यावर परिणाम होणार. आणि याबद्दल जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं म्हणजे आपण प्रबोधन म्हणा किंवा त्यांच्याबद्दल पोचून त्यांच्याबद्दलची ट्रीटमेंटचं पण पार्ट आपण ठेवलेला आहे. हे आपल्याला कल्पना आहे की गावांची संख्या मोठी आहे, डॉक्टरांची संख्या मर्यादित आहे, पण असं जरी असलं तरी आम्ही अभियान स्वरूपामध्ये हा प्रयत्न करतोय की आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोचायचं. तर माझं याच्यामधून आव्हान आहे आपल्या भागातील सर्व शेतकऱ्यांना की या अभियानाच्या अंतर्गत आपण आपल्या जवळच्या दवाखान्याशी संपर्क करावा आणि ज्या ठिकाणी आपण कॅम्प ठेवलेले आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की जर 100 गावं असतील तर 100 डॉक्टर तर आपल्याकडे नाही आहे, तर आपण कॅम्प ज्या ठिकाणी ठेवला आहे तर त्या ठिकाणी आपल्या जनावरांना शक्य तेवढा घेऊन जायचा प्रयत्न करा. आमचे डॉक्टर गावात घरापर्यंत पण येतील, परंतु शेवटी मग वेळेचा प्रश्न आहे आणि संख्येचा प्रश्न आहे. तर आपण जर सहकार्य केलं तर जास्तीत जास्त जनावरांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. आणि हा जो योग्य सीझन आहे, हा मौसम आहे, याचा आपण उपयोग केला तर भविष्यामध्ये दुधाचं उत्पादन वाढणे आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढायला मदत.
सर, तुम्ही सांगितलं, अजून काय सर तुम्ही सांगू शकता मावळवासियांना?
तर आपल्याकडे शासनाच्या काही वेगवेगळ्या योजना आहेत, तर ते या निमित्ताने मी हे पण आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे वैयक्तिक लाभाच्या 3 ते 4 योजना आहेत. यामध्ये शेळी वाटप आहे, मेंढी वाटप आहे, महामेष योजना आहे. यामध्ये धनगर समाजासाठी सुद्धा शेळी वाटपचं, मेंढी वाटपची योजना आहे. त्याच्याशिवाय आपल्याकडे दुधाळ गाईच्या वाटपाची योजना आहे. याशिवाय आपल्याकडे पोल्ट्री म्हणजे कोंबड्यांच्या सुद्धा वाटपाची योजना आहे. एवढंच नाही तर एखादा जर थोडासा उद्योजक स्वरूपाचा कोणी शेतकरी असेल तर त्याला स्वतःला हॅचरी म्हणजे ज्याच्यातून आपण अंडी उत्पादन करतो, तर अशा स्वरूपाचं युनिट जर त्यांनी टाकलं तर त्याला सबसिडी देऊन सुद्धा आम्ही तो प्रोजेक्ट पूर्ण करू शकतो आणि भविष्यामध्ये त्याची जी अंडी तो निर्माण करेल ती शासनाच्या वेगवेगळ्या योजनेमध्ये आपण शासनाच्या दराने विकत घेऊ शकतो. अशा प्रकारची ती योजना आहे. तर त्या योजनेमध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा यासाठी आपले उप आयुक्त कार्यालय आहे राज्य विभागाचं आणि जिल्हा परिषदला जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी आहेत, या दोन कार्यालय आहेत. आणि आपल्या तालुक्याला प्रत्येक पंचायत समितीमध्ये एक पशुधन विकास अधिकारी असतात, त्यांच्याकडे सर्व योजनांची माहिती असते आणि आपला निकटचा दवाखाना असतो. आता बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी जागा रिक्त आहेत, पण भविष्यामध्ये आपण ही जागा सुद्धा भरणार आहोत. परंतु या निमित्ताने या सर्व योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं माझी आपल्याला आवाहन आणि विनंती आहे. याच्याशिवाय आणखी एक महत्त्वाची योजना आहे, आपल्याकडे राष्ट्रीय पशुधन अभियान आहे. यामध्ये आपल्याला शेळी, मेंढी किंवा पोल्ट्री याचं एक युनिट स्थापन करता येतं. यामध्ये समजा 100 शेळ्या, 200 शेळ्या, 300 शेळ्या, 400 शेळ्या, 500 शेळ्यापर्यंत आणि 1 कोटी रुपयापर्यंतचा प्रोजेक्ट केला तर 50 लाख रुपयापर्यंत सबसिडी आहे. आणि ही योजना पूर्ण ऑनलाईन आहे. त्यासाठी तुम्हाला कोणाही अधिकाऱ्यांच्याकडे रोज खेटे मारण्याची गरज नाही. तुमच्याकडे स्वतःची जागा पाहिजे, तुमचे स्वतःचं बँकेमध्ये पत पाहिजे, तुम्ही काही प्रमाणात का होईना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची तुमची तयारी पाहिजे. आणि मला अशी माहिती मिळते की आता बघा, माहीतच आहे आपल्याला की हा रोड आहे, इथे मोठ्या प्रमाणात हॉटेल्स आहेत आणि या भागामध्ये मेंढीचं मटण हे जास्त लोक लाईक करतात. तर यासाठी हा चांगला व्यवसाय आहे. सर्वात जास्तीत जास्त लोकांनी हा योजनेचा लाभ घ्यावा. याची सर्व माहिती आमच्या अधिकाऱ्यांच्याकडे आहे. तर हे ऑनलाईन अर्ज जर आपण केली तर हे होईल. याच्याशिवाय आणखी एक चांगली योजना आहे ज्याच्यामध्ये फॉडर म्हणजे पशुखाद्य तयार करण्यासाठी सुद्धा आपण ही योजना तयार करू शकतो. ती जर आपण घेतली तर भविष्यामध्ये तुमच्यासाठी चांगला व्यवसाय निर्माण होईल. कारण आपल्याला माहिती आहे की आता पशुखाद्य मिळणं हे आणि त्याचे भाव पण वाढत चाललेले आहे. त्यामुळे तुमच्या घरातल्या पशुधनाला तर उपयोग होईलच, परंतु आपण त्याची चांगल्या प्रकारे विक्री करू शकाल तर त्याचं सुद्धा जे प्लॅन्ट आहे, त्याचा जो कारखाना आहे तो उभा करण्यासाठी सुद्धा शासनाकडून सबसिडी आहे. तर त्याचा सुद्धा आपण सगळ्यांनी लाभ घ्या.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल. आपल्याबरोबर स्वतः आयुक्त सर आपल्याशी वार्ता करतात. आपण गावकऱ्यांकडून काही जाणून घेऊयात. खरंच आपल्याला स्वतः आयुक्तांनी भेट दिलेली, तुम्ही काय सांगू शकता सरांबद्दल? म्हणजे सरांविषयी तुम्ही थोडक्यात माहिती द्या, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
चांगलं सांगितलं ना.
असेच म्हणजे प्रत्येक गोष्टीचे आयुक्त सर म्हणा की यांनी आपल्याला गाव भेट दौरा दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
दिला पाहिजे.
सरांनी जी माहिती सांगितली त्याबद्दल तुम्ही खुश आहेत का नाही?
हां, खुश.
अजून कोण काही सांगू शकतो?
म्हणजे वजनानुसार.
आपल्याला नाही ना जमत.
काय ते?
जंताच्या गोळ्या.
जमतं जमतं. हे गोळ्या चांगल्या आहेत.
चांगल्या आहे ना?
हो.
जंताने कसं कॅल्सी जात्या ते होत्या जनावर चोपडं होत नाही.
नाही, मुळात म्हणजे जंत जर असलं जनावर लागायला पण
त्रास होतो ना, मग ते लागत नाही.
लागत नाही लवकर.
आमची आहे ना 3-4 महिन्यातच म्हैस लागली होती.
जे आता माही गाय नाही का, 2.5-3 महिने लागतात त्या दिवशी लावायला फोन
इंजेक्शन पहिलं जंत असू गोळ्या चांगल्या आहेत.
बैल नाही राहिला.
खरं सर. तुमचं नाव सांगा ना मग.
मी किसन सखाराम लंके या छोट्याशा शेतकरी आहे. आज आमच्या प्रत्येक जणाची दोन दोन बैल, एक एक म्हैस आम्ही पाळीत होतो. आज ह्या ठिकाणी एवढे मोठे अधिकारी येऊन आम्हाला सल्ला दिला, त्याच्यामध्ये आम्हाला एकदम मस्त वाटते आणि आम्हाला एक ताकद, नवीन ऊर्जा निर्माण झाली. इथून पुढे सुद्धा सर आम्हाला असा सल्ला देतील. आम्ही सुद्धा कोणी आड अडचणी आल्या तर सरांचे आम्ही संपर्क साधणार आहे. एवढेच माझे दोन शब्द बोलून सांगतो.
खूप छान सांगितलं. पण मी काय म्हणतो, आता जसं पशुसंवर्धनाचे जर आयुक्त सर आले, असेच प्रत्येक क्षेत्रातले व्यक्ती येऊन गाठ घेतली पाहिजे का नाही तुमची?
असं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याने येऊन आम्हाला सल्ला दिला पाहिजे आणि हे एवढे माझी म्हणण्याची उद्देश आहे.
खूप छान.
देने वाला है ना, जो आपके बछड़े होंगे ना, वो ज़्यादा दूध देने वाले होंगे. ये तो नॉर्मल हो जाएगा ना जब अभी आप जो दूध करो उनको अच्छी नस्ल निर्माण होगी उससे, समझे क्या? हम जो सीमन रखते हैं ना, सबसे अच्छी ब्रीड में जो सबसे अच्छा ब्रीड है उसका नस्ल रखते हैं गवर्नमेंट के पास, और उसका इंजेक्शन दिया तो उसका नेक्स्ट जनरेशन जो होगा नस्ल आगे का वो अच्छा होगा, वो दूध भी अच्छा देगा. इवन अगर मेल भी होगा नर, वो भी अच्छा होगा. तो उसके लिए ये भी करना चाहिए. हाँ, और वो ये जो करता है ना प्रेगनेंसी पॉलिसी करके देना चाहिए उनको. अगर 6 महीने अगर देखा नहीं आपने.